City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जांबूत येथे बिबट्याच्या हल्ल्यात महिलाचा मृत्यू. जांबूत तालुका शिरूर जांबूतमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. मुक्ताबाई भाऊ खाडे वय साठ असं मृत महिलेचं नाव आहे. खाडे कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी घर उघडे असल्यामुळे घरात पाहिले असता मुक्ताबाई भाऊ खाडे या मिळून न आल्यामुळे आम्ही सर्वत्र त्यांचा शोध घेतला. त्यांच्या चपला दिसल्यामुळे ऊसाच्या क्षेत्रामध्ये त्यांचा शोध सुरू केला. त्यानंतर वन विभाग यांना कळवण्यानंतर तातडीने वन अधिकारी, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले व त्यांचा शोध घेत असताना त्यांचा मृतदेह एका ऊसाच्या शेतात आढळून आला. या घटनेमुळे जांबूत परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. जांबूत परिसरात बिबट्यांचा वावर जास्त प्रमाणात वाढलेला दिसून येत आहे. जांबूतमध्ये बिबट्यांचे पशुधनावरील हल्ले हे सतत वाढत आहेत. दररोज कुठे ना कुठे पाळीव पशु व प्राण्यांवर हल्ले होताना दिसत आहे. तसेच त्याचे दर्शन दिवसाही होऊ लागले आहे. त्यामुळे त्याचा बंदोबस्त करणे खूप गरजेचे आहे. बिबट्याला भक्ष्य भेटले नाही तर मनुष्यावर हल्ला करायलाही तो मागे पुढे पाहत नाही. लोकांना जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. मेंढपाळ शेतकरी, लहान मुले, महिलांमध्ये कमालीची असुरक्षित भीती असुरक्षितेची भीती निर्माण झाली आहे. पाळीव प्राणी बिबटेच्या भक्ष्यस्थानी या घटना नवीन नाहीत, पण बिबट्यांच्या झालेल्या सुटसुकाट यामुळे मानवाला जीव गमवावा लागत आहे. अंगणात, रस्त्यावर, शेतात दबा धरून बसलेला बिबट्या सहजतेने मानवाची शिकार करीत आहे. वाढत्या बिबटेच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी त्याचे निर्जीवीकरण करण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. अन्यथा हा संघर्ष पुन्हा धोकादायक स्थितीत येऊ शकतो. वेळीच उपाययोजना करण्याची मागणी जांबूत ग्रामस्थांकडून होत आहे. सदर घटनाची वन परिक्षेत्र वनाधिकारी Pratap Jagtap, police Ambadas Thore, police Deepak Raut, police Patil Rahul Jagtap, माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव जोरी, माजी सरपंच दामू अण्णा घोडे, राजेंद्र गावडे, वनपाल गणेश पवार, वनपाल गणेश महेत्रे, वनरक्षक लेहू केसरकर, वनरक्षक Narayan Rathod, rescue team Pimparkhed base camp आदी कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.
मी प्रताप जगताप, वन परिक्षेत्र अधिकारी, शिरूर तालुका. अ, आज जी जांबूत इथे घटना घडली आहे तशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आपण अ, गेल्या चौदा महिन्यांपासून पूर्णतः प्रयत्न करतोय. पिंपरखेड येथे आपण एक रेस्क्यू कॅम्प सुरू केला आहे, बिबट लेपर्ड कॅम्प. त्या बेस कॅम्पमध्ये आपण रेस्क्यू टीम मेंबर ठेवलेले आहेत. त्या रेस्क्यू टीम मेंबरला आपण ट्रेनिंग देतो. तिथं पिंजरे ठेवलेले आहेत, कंटेनर हाऊस राहायची सोय त्यांची सगळं केलेलं आहे, त्यांना युनिफॉर्म दिलेले आहेत. आणि कुठूनही कसलीही बिबट्याची तक्रार आली किंवा बिबट्या दिसल्याची गोष्ट कळली किंवा अटॅक झाला असं कळलं तरी आपण तत्काळ ती टीम त्या ठिकाणी पाठवतो. आणि त्यांच्या रॅपिड रिस्पॉन्समुळं आपल्यातल्या गेल्या एक वर्षभरात या घटना ह्या भागातल्या कमी झाल्या होत्या, अटॅकच्या सुद्धा, आणि मृत्यू पण एकही झाला नव्हता. आज जी घटना इथं घडली आहे ही एक अपवादात्मक घटना आहे असं मला वाटतं. आणि आपण ज्याप्रमाणे जनजागृती करतो त्याप्रमाणे उघड्यावर कोणी संडासला जाऊ नये, लघवीला जाऊ नये, रात्री जाताना गटात जावं, एकत्र गट एकट्ठा एकट्याने जाऊ नये, काट्या घेऊन जावं, म्युझिक लावावं, लाईट लावावा, अशा आपण उपाययोजना सांगत असतो. लहान मुलांसाठी आपण विशेष उपाययोजना सांगितलेल्या आहेत. प्रत्येक शाळेत जाऊन आपण त्या लहान मुलांचं मार्गदर्शन केलेलं आहे, शिक्षकांचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि पालकांना सुद्धा आपण काय काय काळजी घ्यायची याची पूर्ण आपण त्यांना जाणीव करून दिलेली आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की नव्वद टक्के घटना आता तालुक्यामध्ये आपल्या कमी झालेल्या आहेत compared to last five years. त्याच्यामुळं अशी अपवादात्मक घटना एक घडत असते, त्या आपण त्यांनी निराश न होता आपले जे प्रयत्न चालू आहेत, आपण जो सहवासाचा एक एक आपण गोल ठेवलेला आहे की मानव आणि बिबट संघर्ष न होता सहजीवन व्हावं आणि बिबट्यांसोबत राहायचं कसं याचा आपण स्वतःमध्ये कुठले बदल घडवायचे हे पण आपण त्यातून लोकांना समजून सांगतोय. कारण की यातून जोपर्यंत कुठलाही कायदेशीर मार्ग निघत नाही या समस्येतून तोपर्यंत आपल्या आपल्यासमोर फक्त एवढंच आहे की आपण आपल्या जीवनशैलीमध्ये कुठल्या चेंजेस करायचे आणि आपण कसं सहजीवन साजरं करायचं बिबट्यांसोबत हे आपण त्याच्यातून शिकू, एवढं मला वाटतंय. धन्यवाद.
पण पिंजरा काही लावण्यात नाही आला.
कसं होतं साहेब, शेळी खाल्ली किंवा काय केली की लगेच त्याला पिंजरा लावण्याची तरतूद नाही आहे. पिंजरा लावण्याच्या तरतूदसाठी तुम्हाला ग्रामपंचायतीचं पत्र वगैरे घेऊन ऑफिसला वगैरे कळवलं पाहिजे.
हं. हं, हं.
पिंजरा लावण्याची प्रोसेस थोडीशी हेल्दी आहे, त्याची परवानगी वगैरे घे घ्यावं लागते.
हं. हं.
तरी आपण स्थानिक पातळीवरची ज्या गरज आहे, गरज वगैरे पाहून आपण तात्पुरती वगैरे लगेच त्याची पूर्तता करतो.
हं, हं. तर आमची नागरिक म्हणून मागणी आहे की जर बिबट्याचा वावर जर दिसला तर तुम्ही तातडीने तिथं पिंजरा लावला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. लावतो ना आम्ही पिंजरा लावतो. तुम्ही ग्रामस्थांना पण विचारा, ग्रामस्थ पण सांगतील तुम्हाला की आम्ही
पण नागरिकांनी अनेक वेळा तुमची संवाद साधले, दोन मिनटं, नागरिकांनी अनेक वेळा संवाद साधले पिंजरा लावा, तरी आपल्या विभागाकडून आत्तापर्यंत पिंजरा काही लाव लावण्यात आला नाही.
पिंजरा लाव पिंजरा लावलेला आहे साहेब. आपल्याला कोणीतरी काय म्हणतात ना, चुकीची किंवा काहीतरी आपल्या मार्फत चुकीची माहिती दिलेली नाही असेल.
हं. बोला, तुमचं काय मत आहे?
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आत्ता जे बोलण्यात तुम्ही म्हणले का पिंजरा लावायला अशा अशा मागण्या लागत आहेत आणि धुळेमळ्यामध्ये एक आठ दहा दिवसापूर्वी शेळी खाली, त्याच दिवशी म्हणजे आपल्याच मळ्यात शेजारा शेजारी घरी त्यावेळेस साडेसातच्या दरम्यान आम्ही धारा काढीत होतो आणि धारा काढीत असताना जाळीच्या बाहेरून वाघ फिरत होतो.
हम्म. हां.
लहान लहान मुलं असतात, कोणची शेळी बांधायची, कोण गायला खुराक चारिते. त्यावेळेस मग ते दाते का कोणी आमच्या भुजबळच्या जागेवर आला, त्यांना मी लगेच फोन लावला होता.
हां,
ते म्हणले पिंजरा लावायला आम्हाला अथॉरिटी नाही. हे बरोबर आहे का?
पिंजरा लावला म्हणजे आम्हाला वरिष्ठांची परवानगी घेऊन ला घ्यावं लागते ज्यावेळेस.
अहो पण परवानगी तुम्ही घेणार, पण अशी मानव हत्या झाल्यावर काय त्या परवानगीचा उपयोग?
नाही नाही, तुम्ही वाटलं सर जांबूच्या ग्रामस्थांना विचारा, आम्ही किती अं, तत्परतेने काळजी घेतो. असं नाही की काळजी घे घेतली घेतली जात नाही.
नाही नाही, तुमची सगळी प्रोसिजर सरपंचाची सही वगैरे तुम्ही पिंजरा लावसान, पण अशा आत अशी जी आत्ता घटना घडली अशा घटना घडल्यावर तुम्ही दहा पिंजरे लावले त्याचा उपयोग काय
नाही, आपण आहे ना, ज्यावेळेस आता इथं आम्ही एक कॅम्प स्थापन केलेला आहे, आम्ही दर आठवड्याला दर आठवड्याला म्हणा दिवसाआड येतं आमची जनजागृती असते प्रत्येक अं, वाडी वस्तीवरती जाऊन. ते स्वतः तुम्हाला इथले ग्रामस्थ सांगतील, सरपंच सांगतील, येऊन इथले काय म्हणतात अं, गा- गाव गाव कामगार पाटील सांगतील तुम्हाला, पोलीस पाटील सांगतील.
साहेब? पण जांबूतमध्ये अशा कितीतरी घटना घडल्या, त्या शिरूर तालुक्यात एकमेव जास्त घटना जांबूतमध्ये घडल्या. मग हे तुमचं कायदा कानून लागू व्हायचं कधी?
नाही, मान्य आहे ना साहेब, नाही मान्य आहे ना, पण आम्ही आमच्या पातळीवरती पाठपुरावा करतोय ना. असं नाही की आम्ही आमच्या कारवाई सोडून की आम्ही त्या बाजूला होतोय म्हणून.
तुम्ही सर्व आता वरिष्ठ इथं आहेत, दादू शेठ गावडे आहेत, दामोना सरपंच असतील, मी सगळ्यांना तरुणांदेखत तुम्हाला सांगतो की हे आम्ही असं आंदोलन करू का ते भूतना भविष्य या गोष्टीवर जर तुम्ही निर्णय नाही घेतला तर
हम्म. चालेल, आम्ही आमची वरिष्ठ पातळीवरती दखल घ्यायला
बोलू शकता. आम्हाला ताबडतोब निर्णय द्या.
चालेल.
गावात आहे. आमच्या जांबूत गावातील श्रीमती मुक्ताबाई भाऊ खाडे, वय वर्ष साठ, ह्या रात्रीपासून बेपत्ता असल्यामुळे त्यांच्या घरातील व्यक्ती शोधत असताना दुपारच्या समयाला त्यांना फरफटत नेल्याचे आढळून आले आणि नंतर सायंकाळी चारच्या सुमारास वन विभागाला कळवण्यात येऊन वन विभागाचे कर्मचारी सदर जांबूतच्या जगताप बागवस्ती या ठिकाणी खाडे यांच्या राहत्या घराजवळ आले असता फरफटीच्या आधारे शोध घेतला आणि उसाच्या फडामध्ये त्यांचा असणारा मृतदेह खाल्लेल्या अवस्थेत आढळून आलेला आहे. अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना घडलेली असून आम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं वन विभाग आणि प्रशासनाला विनंती आहे, आमच्या जांबूत गावामध्ये आजपर्यंत अशा पाच सहा घटना जीवितहानीच्या झालेल्या असून याबाबत खबरदारी घेण्याची, काळजी घेण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून याबाबत प्रश-